नमस्कार. एक IUI fail झालंय, आता पुढच्या IUI मध्ये वेगळं काय करणार आहे? तर ज्यावेळेस IUIची ट्रीटमेंट केली जाते त्यावेळेस जनरली एक किंवा दोन फॉलिकल्स वाढतील, जास्त बीज तयार होतील या हिशोबाने ट्रीटमेंट केली जाते. त्यासाठी पाळीच्या दुसऱ्या किंवा पाचव्या दिवसापासून मेडिसिन दिलं जातं आणि गोनाडोट्रॉपिन्स म्हणजे हार्मोन्सचा वापर केला जातो. हार्मोन्स ज्यावेळेस आपण जेवढे जास्त देऊ तेवढे जास्त फॉलिकल्स बनतील, त्याची क्वालिटी वाढेल. क्वालिटी वाढल्यानंतर राईट टायमिंगला जर इंजेक्शन दिलं HCGचं, त्यातही जर बेस्ट क्वालिटीचं इंजेक्शन दिलं तर ते रप्चर होण्याचे चान्सेस वाढतात. नॅचरली जे फॉलिकल रप्चर होतं ते PCOD सारख्या पेशंटमध्ये किंवा खूप साऱ्या प्रकारामध्ये ते फुटत नाही किंवा रप्चर होत नाही. IUIमध्ये ते फुटल्यानंतर सॅम्पल वॉश केल्यानंतर जर शुक्राणूंची संख्या चांगली असेल तर ते IUI होण्याचे किंवा IUI success होण्याचे चान्सेस हे वाढलेले असतात. त्यामुळे नेक्स्ट IUIमध्ये गोनॅडोट्रॉपिनचा वापर जास्त करून जास्तीत जास्त बीज तयार करणं, क्वालिटी वाढवणं, राईट टायमिंगला IUI करणं आणि बेस्ट क्वालिटीचे स्पर्म गर्भपिशवीमध्ये सोडणं फार महत्त्वाचं असतं आणि त्यामुळे सक्सेस रेट हा वाढतो. धन्यवाद.